नमस्कार, तुमच्याही बाळाला वारंवार सर्दी होत आहे का? खालील काही गोष्टी वापरून तुम्ही आपल्या बाळाची काळजी घेऊ शकता व त्यांची वारंवार सर्दी होण्यापासून रोखू शकता. पहिली गोष्ट म्हणजे सुरक्षित तापमान ठेवा. तर जसे की बाळाला थंडीत किंवा पावसाळ्यात उघड्यावर ठेवू नका, त्यांना व्यवस्थित कपडे घाला व झाकून ठेवा. बाळाला या काळात गरम कपडे घाला, पण अति गरमही कपडे त्यांना घालू नका. हिवाळ्यामध्ये आपल्या बाळाला उबदार कपडे वापरा, पण बाळाला अति गरम होणार नाही याची काळजी घ्या. बाळाची इम्युनिटी वाढवा, जसे की बाळाच्या आहारात स्तनपान हे चालूच ठेवा, कारण ती इम्युनिटी वाढण्यासाठी उत्तम असते. पण जर बाळ मोठे असेल आणि बाळाचे स्तनपान बंद झालेले असेल तर त्याच्या आहारात फळे, भाज्या आणि गरम पेय याचा समावेश करा. बाळाला वाफ द्या. तर सर्दी झाल्यावर बाळाला वाफ अवश्य द्या. गरम पाण्याची वाफ घेतल्याने नाकातील कफ हा कमी होत असतो आणि बाळालाही कमी त्रास होतो. साफसफाई. तर आपल्या घराची नियमितपणे साफसफाई ठेवा व धूळ आणि अस्वच्छता आपल्या घरात टाळा, कारण ती बाळाला सर्दीला उत्तेजन देऊ शकते. घरातील अस्वच्छतेमुळे बाळाला सर्दीसोबतच इतर आजार होण्याचाही धोका असतो. डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर जर आपल्या बाळाला सर्दी वारंवार होत असेल, त्याला जास्त प्रमाणात कफ होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. ते योग्य उपचार आणि औषधं नक्की सुचवतील. ॲलर्जी टाळा. तर काही विशिष्ट पदार्थामुळे किंवा हवामानामुळे बाळाला सर्दी होत असेल किंवा त्याची ॲलर्जी होत असेल तर ते टाळण्याचा प्रयत्न करा. असे पदार्थ बाळाच्या आहारात देऊ नका. व बाळाला वारंवार सर्दी होऊ नये तसेच आपले बाळ हेल्दी राहावे यासाठी नियमित डॉक्टरांच्या तपासण्या करणेही महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण बाळाला वारंवार सर्दी होण्याचे कारणे बघितले, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सर्दी झाल्यास त्यावर काय आपण घरगुती उपाय करू शकतो हे बघूया. तुमच्या बाळाच्या अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.